मागच्या मे महिन्यात मी हजर झाले विस्तार अधिकारी म्हणून आणि तुमच्या शाळेचं नाव ऐकते बरं का, मी तुमच्याशी बोलते. हा,
हा, तुमच्यावर बोलते तिकडे बघा.
तुमची शाळा खूप छान आहे, तुमच्या शाळेत असं आहे तसं आहे असं सगळं मला सगळे सांगत होते. आणि तुमचे सर असतील, लोणकर सर, मॅडम असतील, त्यांचं काम खूप छान आहे, छान प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवतात, छान झाडं लावली त्यांनी आजूबाजूला. आणि तुमच्या शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा म्हणून जी स्पर्धा असते त्याच्यामध्ये नंबर आलेले आहेत. तर ह्या शाळेला भेट द्यायची माझी खूप दिवसापासून इच्छा होती की तिथले विद्यार्थी कसे आहेत, तिथल्या शिक्षकांनी शाळा कशी तयार केली आहे, काय काय घेतात विद्यार्थ्यांचं, काय कशा प्रकारचं शिकवतात, याची मला हे जाणून घ्यायची खूप उत्सुकता होती. आणि खूप दिवसांपासून मी पण आज तो योगायोग आला की आज तुमचा पहिलीच्या मुलांचा आज प्रवेशोत्सव. कोण कोण आहे?
आत्ता आत्ता नवीन
आता.
आता पहिलीला येणार आहेत ते.
नवीन नवीन. हा, तुम्ही वर श्रेया बाबा हात वर कर. श्रेया तुझे हात वर.
अरे वा वा वा, फेटे बांधलेले आहेत का?
फेटे बांधलेले आहेत, फेटे निघले.
हम्म.
छान छान छान. आणि चौथी पास झालेले कोण कोण आहेत?
चौथी आता चौथी कोण कोण?
चौथीला, हा चौथीत आहेत ते.
चौथी हात वर करा. चौथी सध्या आता कोण कोण आहे चौथी? हा, चौथीतले हात वर करा की.
तू.
छान छान. तर तुमचा कार्यक्रम आहे ना आज, निरोप समारंभ आणि पहिलीच्या मुलांचा प्रवेशोत्सव. हात खाली घ्या. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या शाळेत येण्याचा योग आला मला. आणि शाळा बघून, परिसर बघून खूप सुंदर वाटलं. आणि नेमकं कशा प्रकारे, म्हणजे शाळेत अजून मी गेले नाही, वर्ग बघितले नाही, पण आता काय मी बोलणार असं मला वाटत होतं. पण तुम्ही आल्या आल्या सुद्धा तुम्ही दोघे तिघी जणी अँकरिंग करत होतात, तुम्हीच सांगत होतात अध्यक्षांची निवड, तो तुमचा सभाधीपणा आहे. म्हणजे हे खरं तर दुसऱ्या शाळांमध्ये आम्ही गेलो तर हे कोण करतं? शिक्षकच करतात. म्हणजे आलेल्यांचं स्वागत असेल किंवा अध्यक्षांची निवड असेल, अनुमोदन असेल, हे सगळं कोण करतात? दुसऱ्या शाळांमध्ये शिक्षकच करतात. पण मला इथं वेगळं काय बघायला मिळालं की तुम्ही विद्यार्थी स्वतः हे सगळं इथं करताय. म्हणजे तुमचं तुमचं मत मांडायला येतंय तुम्हाला, सभाधीपणा आहे तुमच्याकडं. आणि हॅकॅथॉन मध्ये तुमच्या तिघांचे नंबर आले, म्हणजे बाकीच्या सगळ्यांनी पण केले केलेलं असेल ना, बाकीच्या मुलांनी पण केलेला असेल त्याच्यामध्ये सराव किंवा ते सगळ्याचा अभ्यास तुम्ही पण केला असेल. म्हणजे ह्या गोष्टी पण तुम्हाला द्विशिक्षकी शाळेत किंवा छोटी शाळा असून सुद्धा सांगितलं जातं किंवा शिकवलं जातं. तर ह्या गोष्टी मला खूप छान वाटल्या इथे आल्यानंतर. तुमचा विद्यार्थ्यांचा उत्साह असेल, पालकांचा उत्साह असेल, शिक्षकांचा उत्साह असेल, तर हे बघून आणि या शाळेचा मुख्यतः म्हणजे पट बघून मला ही जिल्हा परिषद शाळा आणि ह्या शाळेचा पट द्विशिक्षकी असून एवढा आहे, तर याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि वेगवेगळ्या प्रकारे, जसं मगाशी मी सांगितलं की चाकोरीच्या बाहेर जाऊन शिक्षकांनी मुलांना कसं तयार केलं पाहिजे. फक्त तुम्हाला शाळेतलं गणित आणि मराठी, इंग्रजी आलं नाही म्हणजे तुम्हाला असं पुढे जाऊन बोलायला यायला पाहिजे. तुम्हाला बाजारात गेल्यानंतर तुम्ही काही समजा तुमच्या घरातल्यांनी सांगितलं की हे एवढे पैसे घे, बाजारात जाऊन ह्या ह्या वस्तू आण, एवढ्या वस्तू आणायच्यात, घरात लागायच्या, आला पाहिजे. तर तुमच्या आपल्या त्या ज्ञानाचा किंवा आपण मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग होऊ शकतो. पुढे जाऊन तुम्हाला स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षांना तोंड द्यायचंय, तर त्याची सुद्धा तयारी सर तुमचे मॅडम करून घेत आहेत, ही सुद्धा खूप छान गोष्ट आहे. तर खूप खूप आनंद वाटला मला तुमच्या शाळेमध्ये येऊन आणि खूप कौतुक शिक्षण विभागाच्या कडून. आणि खूप दिवसांनी योग आला, एक वर्ष झालं जवळजवळ तुमच्या शाळेत ये म्हणजे येण्यासाठी लागला तेवढा वेळ. तर तुम्हाला सगळ्या पहिलीला येणाऱ्या मुलांना आणि चौथी पास होऊन जाणाऱ्या मुलांना आणि जे आत्ता आहेत त्यांना वेगवेगळ्या परीक्षांसाठी, वेगवेगळ्या स्पर्धांसाठी आणि पुढच्या तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि दोन्ही शिक्षकांना सुद्धा शुभेच्छा. आणि त्याचबरोबर केंद्र प्रमुख म्हणून खूप चांगल्या रीतीने काम करणाऱ्या आमच्या नासरे मॅडम यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.